फक्त एक हॉस्पिटलचं बिल तुम्हाला गरिबीच्या दारात ढकलू शकतं. तुम्हाला ऑफिसकडून mediclaim आहे, काही वर्षांतर रिटायर होणार आहात ना, त्याच्यानंतर काय करणार? मेकअपच्या वयात इन्शुरन्स घ्या, तो तुम्हाला चेकअपच्या वयात नक्की कामात येईल.
नमस्कार, डू ओरिजिनलमध्ये तुमचं स्वागत आहे. डू ओरिजिनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील मातब्बर लोकांना भेटत असतो. वेगवेगळी महत्त्वाची माहिती आपल्या सर्वसामान्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचावी आणि त्यातून त्याला त्यांना त्याचा फायदा व्हावा हा मानस एकंदरीत डू ओरिजिनलचा आहे. याचसाठी आज एका वेगळ्या विषयावरती, म्हणजे तो तुमच्या आमच्या रोजच्या अ, परवलीचा विषय आहे किंवा तो कधी कोणाला कुठे त्याचा वापर होऊ शकतो, गरज पडू शकते, असा एक विषय आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तो म्हणजे mediclaim. mediclaim हा शब्द कॉलेज वयापासूनच ते अगदी अ, उतार वयापर्यंत सगळ्यांना महत्त्वाचा आणि माहिती असावा की त्याच्यामागची कारणं काय आहेत, कधी उपयोगी पडतो, कशाला उपयोगी पडतो. ही सगळी माहिती जरी पुस्तकामध्ये उपलब्ध शालेय जीवनात नसली तरी पण कॉलेज जीवनानंतर जेव्हा आपण अ, ऑफिसला वगैरे जायला लागतो, कारकिर्दीला सुरुवात करतो, तेव्हा प्रत्येक वाटेवरती, प्रत्येक वळणावरती या विषयाची, या शब्दाची आपल्याला ओळख होते आणि या सगळ्याचं महत्त्व काय आहे ते जाणून घेण्यासाठी आज डू ओरिजिनलमध्ये प्रशांत महाजन, जे समृद्धी इन्व्हेस्टमेंट नावाची स्वतःची फर्म आहे त्यांची आणि या फायनान्शियल ॲडवायझर म्हणून ते जवळजवळ एक वीस वर्ष या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, असा दांडगा अनुभव त्यांच्याकडे आहे. आणि डू ओरिजिनलच्या माध्यमातून आपण mediclaim आणि त्याचे फायदे, त्याचे तोटे, त्याच्या गरजा या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत सर, do ओरिजिनलमध्ये तुमचं स्वागत आहे. mediclaim मी माझ्या इंट्रोमध्ये सगळं सांगितलं त्याच्याबद्दल की का गरजेचं आहे, मात्र तरी देखील आम्हाला अजून असे बरेचसे प्रश्न आहेत की ते फक्त नावापुरते माहिती आहेत, पण त्याच्या डीपमध्ये माहिती आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायची आहे. तर सगळ्यात बेसिक प्रश्न, कदाचित तो तुमच्या नजरेने एकदम क्षुल्लक असेल, पण mediclaim का गरजेचं आहे?
ओके, आम्ही नेहमी एका प्रकारे mediclaim का गरजेचं आहे सांगत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेहमी एक आमची टॅगलाईन असते, mediclaim का असावा? फक्त एक हॉस्पिटलायझेशनचं बिल, फक्त एक हॉस्पिटलायझेशनचं बिल तुम्हाला गरिबीच्या दारात ढकलू शकतं. एवढं महत्त्व या mediclaimचं आहे. एवढ्या सोप्या वाक्यात आम्ही सांगतो mediclaim म्हणजे काय. बेसिकली mediclaimच्या डेफिनेशन्स हे ते सगळंच आहे की तुम्ही हॉस्पिटलला ॲडमिट झालात, त्याचे जे खर्च आहे ते एक्सपेन्सेस तुम्हाला रिइम्बर्समेंट होतील, ते खर्च तुम्हाला करावे लागणार नाही. पण mediclaim म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर गरिबीच्या दारात जाण्यापासून जो रस्ता बंद करतो ना, तो आहे mediclaim. किंवा क्रिकेटच्या भाषेत बोलायचं, हेल्मेटचं जे काम आहे तेच काम आहे mediclaimचं. किंवा शॉ आपल्या कार्स आणि बाईक्सच्या भाषेत आपण बोलतो, शॉक ऑब्झर्वर जेवढे महत्त्वाचे तेवढं आपल्या आयुष्यात mediclaim एवढा महत्त्वाचा आहे. एवढ्या सोप्या भाषेत आपण mediclaimला डिफाईन करू शकतो.
mediclaimबद्दल अ, बोलताना ना बऱ्याचदा अ, तरुणाईचं असं की हेल्थ इन्शुरन्स आहे आणि mediclaim आहे. आता ह्या दोन शब्दांना तुम्ही क- कुठल्या अर्थाने बघता?
दोघंही पूर्ण डिफरंट विषय आहेत.
ओके.
mediclaim हा इंडियन नेटिव्ह प्रॉडक्ट आहे. mediclaim हा इंडियन नेटिव्ह प्रॉडक्ट आहे म्हणजे जेवढं माझं कव्हरेज, जेवढं माझ्या पॉलिसीचं कव्हरेज असेल तेवढाच बेनिफिट मिळेल.
हेल्थ इन्शुरन्स जो आहे तो फिक्स बेनिफिट प्लॅन आहे. एक्स वाय झेड माझी सर्जरी आहे, त्याला एवढा एवढा खर्च डिफाईन केलेला आहे, त्यापेक्षा जास्त खर्च झाला असेल तर तो मला बेअर करावा लागेल, त्यापेक्षा कमी खर्च झाला आहे, एवढा खर्च डिफाईन केलेला आहे तरी तो मला पूर्ण मिळू शकतो.
हं, हं.
मी तर बेसिक नेहमी हेच सांगतो की ऑलरेडी mediclaim असायला हवा किंवा कंपनीचा असलेला असेल अशाही लोकांनी हेल्थ इन्शुरन्स घ्यावा, म्हणजे दोघीकडून आपल्याला विन विन सिच्युएशनमध्ये बेनिफिट्स मिळू शकतात.
हे असणं का महत्त्वाचं आहे तुमच्या दृष्टीने?
काय होतं, बऱ्याच काही mediclaimमध्ये ना बरेचसे काही काही कॅपिंग्ज असतात किंवा एक्स्ट्रा खर्च, एक्स्ट्राचे जे एक्सपेन्सेस असतात जे मिळत नाहीत ते आपण हेल्थ इन्शुरन्सकडून क्लेम करू शकतो.
फॉर एक्झाम्पल?
बघा, आता डॉक्टरांच्या भाषेत बोलायला गेलं ना ते माझंच पोट कापतात, पण ती सीझर, ते नाईफ्स ह्याचा खर्चही माझ्याचकडनं घेतलेला असतो, किंवा ते कॉटन ग्लोव्ज वगैरे जे डिस्क्लोज हे नसतात, जे आपल्याला ज्याचे बेनिफिट्स आपल्याला mediclaimमध्ये कव्हर होत नाही, अशा गोष्टी आपल्याला हेल्थ इन्शुरन्सकडून कव्हर होत जातात.
बऱ्याचदा असं होतं की मित्रांकडून माहिती पडतं, कंपन्यांमधनं mediclaim मिळतोय किंवा इन्शुरन्स मिळतोय म्हणून तो बऱ्याचदा घेतला जातो, किंवा आयुष्यात पण पहिल्यांदाच हे पहिल्या जॉबलाच mediclaim कंपनी काढते, ऑफिस करते, त्याच्यामुळे बऱ्याचदा ना लोक डिटेलमध्ये जात नाहीत.
ऑफिसकडून. येस येस येस
ठीक आहे, मला जेव्हा काय होईल किंवा घरी काय होईल तेव्हा मी त्याच्या खोलामध्ये जातो, पण ते पैसे कट होतात म्हणून बऱ्याचदा आपण बघतो. पण अशा वेळी एक प्रश्न मला प्रामुख्याने समोर येतो, तो म्हणजे समजा एखादी व्यक्ती आधीपासूनच आजारी आहे किंवा तिला कुठली ना कुठली व्याधी आहे, तर अशा वेळी mediclaimचा वापर आपल्या आयुष्यात कसा करू शकतो आपण?
बघा, तुमचे दोन प्रश्न होते. ऑफिसकडून mediclaim आहे म्हणून माझा पर्सनल घ्यावा की नाही असा त्याचा अर्थ असतो. पण बऱ्याचदा तरुणाईचं काय असतं माहिती आहे का, थोडंसं ॲप्रिसिएशन मिळालं ना ते जुना जॉब पटकन क्विट करतात. आता हे उदाहरणासह सांगतो, मी एक्स वाय झेड कंपनीत एका ठिकाणी जॉबला होतो, मला ॲप्रिसिएशन मिळालं, मी दुसऱ्या जॉबला जॉईन होणार आहे, पण हा जो मधला वेटिंग पिरियड हा पंधरा दिवसाचा आहे, एक महिन्याचा आहे, मग एवढ्या ह्याच्यात बाहेर राहिलेल्या सगळ्या गोष्टी कंप्लीट करून घ्यायच्या आहेत ना जॉबला जाताना.
हं, हं.
मग मी ट्रिपला जातो, मी एन्जॉयमेंट करतो आहे, आणि दुर्दैवाने अशाच वेळेस एखादा ॲक्सिडेंट झाला, ऑलरेडी एक्झिस्टिंग कंपनी माझी मी सोडलेली, तिथून मला क्लेम मिळणार नाही आहे, नवीन ठिकाणी मी जॉईन झालेलो नाही, तिथूनही मला क्लेम मिळणार नाही.
हं.
हा पिरियड ह्याच्यासाठीच आपला पर्सनल स्वतःचा mediclaim असणं फार गरजेचं असतं. फक्त ऑफिसच्या ह्याच्यावर कधीही रिले राहू नये, कधीही त्याच्यावर अवलंबून राहू नये, आपला स्वतःचा हक्काचा स्वतःचा mediclaim असायलाच हवा, हे महत्त्वाचं.
बऱ्याचदा आपण ऐकतो की जेव्हा आता मार्च महिना चालू आहे, आता मार्च एप्रिल महिना म्हटलं की लोकांची वेगळीच धावपळ सुरू असते, तुम्हाला तर माहितीच आहे.
धावपळ असते हां, टॅक्सेशनच्या.
पण ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी जर जरा जास्त स्टेबल लोक असतात किंवा श्रीमंत लोक आपण म्हणू शकतो, कुठेतरी याचा कर सवलतीसाठी म्हणून वापर करत असतात. सो
बरोबर बरोबर.
mediclaim हा तुमच्यासाठी काम वेगळं करतो आणि त्याचा तुम्ही यूज वेगळा करताय, सो हे कसं गणित आहे ते?
तो एक एक ना एक ॲडिशनल बेनिफिट आहे, बेनिफिटमध्ये येतो.
ओके, बेनिफिटमध्ये येतो तो. ओके ओके.
आता हे काय आहे, मी mediclaimचा बेसिक mediclaimचा बेसिक हेच आहे की इन केस ऑफ हॉस्पिटलायझेशन माझा जो काय एक्सपेन्सेस तो मिळणार आहे. मग विन विन सिच्युएशनमध्ये मला टॅक्स बेनिफिट त्याच्यात येतो.
अंडर सेक्शन एटी सी मला माझ्या स्वतःच्या फॅमिलीचा जर असेल तर पंचवीस हजारापर्यंत त्याला टॅक्स बेनिफिट आहे. मी माझ्या पॅरेंट्ससाठी किंवा इनलॉससाठी घेत घेतलेला mediclaim जो मी मी पे करतो आहे, अशा ह्याच्यात पन्नास हजार रुपयापर्यंत मला कर सवलत आहे.
हं.
म्हणजे हा विन विन फायदा झाला. माझ्या फॅमिलीची मी केअर करतोय, माझ्या सासऱ्या सासू सासऱ्यांची, आईवडिलांची मी केअर करतोय आणि शिवाय त्याच्यात मला टॅक्स बेनिफिटही मिळतोय.
बऱ्याचदा आपण असं होतं ना सर, अ, आपल्या कुठल्या जवळच्या नातेवाईकांना किंवा मित्राला बघायला हॉस्पिटलला जातो, म्हणजे चांगल्या मस्त हॉस्पिटलमध्ये, एकदम अत्याधुनिक अ, सुविधा असलेल्या हॉस्पिटलमध्ये आपण जातो की त्यांनी त्यांना ठेवलेलं असतं. पण यावेळी ना अ, आपण बऱ्याचदा विचारतो, हलक्या आवाजात का ना विचार हो त्यांना विचारतो आपण की किती खर्च येणार आहे, तो म्हणतो नाही mediclaim आहे, ठीक आहे.
किती खर्च झाला?
किंवा आणखी एक असतं की mediclaimमध्ये होणार आहे, ठीक आहे, आपण हे तेव्हा सांगत असतो. पण जेव्हा बिल भरायची वेळ असते तेव्हा तो एकटा माणूस त्या विंडोवरती असतो आणि मग काही त्रुटींमुळे ते mediclaim रिजेक्ट होतं. सो हा mediclaim रिजेक्ट होण्यासाठी अ, काय कारण असतं त्याच्यामागे?
बऱ्याचदा काय म्हटलं जातं माहिती आहे का, नॉन डिस्क्लोजर फॅक्ट्स असतात. बऱ्याचदा जेव्हा आपण असं प्रत्यक्ष भेटतोय, एकदम good, feel good, feel good, काही नाही, पण ॲक्च्युअल खर्च द्यायचा जेव्हा क्लेमची जेव्हा वेळ येते तेव्हा मी डॉक्टरांशी खरं बोललेलं असतं ना, मी वर्षभरापासून शुगरची गोळी घेतो आहे, मी ह्याच्यापासून ह्या मला जे जे त्रास आहे ते मला mediclaim घेण्याच्या अगोदर डिस्क्लोज करायचे.
हं, हं. हं, हं.
बऱ्याचदा ते हाईड केले जातात आणि डॉक्टरांशी, वकिलांशी आपण कधी खोटं बोलत नाही. तसं आम्ही नेहमी म्हणतो, आपल्या ॲडवायझरशी खोटं बोलू नका, जे फॅक्ट्स आहेत त्या सर्व खरं सांगा, तुम्हाला पूर्ण बेनिफिट्स मिळतात. पण जर काही हाईड केलेलं असेल तर त्यावेळेस ते रिजेक्शन्स असतात.
अ, कदाचित हा प्रश्न म्हणजे तुम्ही त्या प्रश्नाकडे कसं बघता ते मला सांगा की कंपनीकडून मिळणारा mediclaim आणि स्वतंत्र काढलेला mediclaim याचं तुम्ही एक उदाहरण दिलात, पण त्याची खरंच गरज आहे का?
उदाहरण असतं. हां, मी नेहमी हेच सांगतो, आज तुम्हाला ऑफिसकडून mediclaim आहे, काही वर्षांतर रिटायर होणार आहात ना, त्याच्यानंतर काय करणार? आणि mediclaim हा कधीही पहिल्या दिवसापासून सुरू होत नाही. mediclaimला सतत हे वेटिंग पिरियड्स असतात, त्याला आमच्या भाषेत एक्सक्लुजन्स म्हटलं जातं. प्रॉडक्ट कंपनी कुठलीही असू द्या, ठरलेले स्टँडर्ड हे आहेत. फर्स्ट थर्टी डेज एक्सक्लुजन, त्याच्यानंतर टू इयर्सचं एक्सक्लुजन, त्याच्यानंतर थ्री इयर्सचं किंवा फोर इयर्सचं, प्रत्येक प्लॅन वाईज ह्या डिफर गोष्टी असतात. आजपासून मी आज mediclaim घेतला, पहिल्या दिवसापासून फक्त ॲक्सिडेंट कव्हर आहे. आपल्याला ऑनलाईन कॉल्स वगैरे येतात, सर्व कव्हर आहे, ते तसं काही नसतं.
हं, हं.
ॲक्च्युअल फक्त ॲक्सिडेंट कव्हर हा पहिल्या दिवसापासून कव्हर असतो. मग येतं थर्टी डेजचं एक्सक्लुजन्स. आज mediclaim घेतल्यानंतर पहिले तीस दिवस मला काहीच मिळणार नसतं. तीस दिवसानंतर ते पहिले दोन वर्षापर्यंत मला इलनेस सगळे मिळतात, म्हणजे व्हायरल फिवर, डेंग्यू, टायफॉईडमध्ये हेच सगळे मिळतात. आफ्टर टू इयर्स मला मायनर सर्जरीज वगैरे मिळतात. आणि मग आफ्टर थ्री इयर्स प्रत्येक कंपनी टू कंपनी ह्या गोष्टी डिफर असतात. थ्री इयर्स नंतर मग मला माहीत असलेले आणि मला माहीत नसलेले, म्हणजे बऱ्याचदा मी आज यंग आहे, फिट आहे, हे आहे, माझ्या इंटरनल शरीरात काय काय आहे किंवा अगदी आपण ज्याला म्हणतो वंशपरंपरागत आजार पण असतात, तेही हेरिडिटरी आजार पण मला काही असतील.
हं, हं.
आज यंग आहे त्याच्यामुळे ते उमलून नाही, जसं माझं वय वाढेल तसतसे ते पुढे येत राहतील, तेव्हा ते आपल्याला माहीत पडतं. मग त्या गोष्टीसुद्धा कवर्ड होतात आफ्टर थर्टी सिक्स मंथ. किंवा मग यंग यंग क्लायंट्सच्या बाबतीत म्हणाल तर प्रेग्नन्सी प्रेग्नन्सी आपल्या थ्री इयर्स वगैरे कव्हर करतात.
हं.
तर ह्याच गोष्टी म्हणून स्वतःचा mediclaim आणि अगदी योग्य. माझं नेहमीची एक टॅगलाईन आहे, मेकअपच्या वयात इन्शुरन्स घ्या, तो तुम्हाला चेकअपच्या वयात नक्की कामात येईल.
वा वा वा.
<laughs>
अ, आता तुम्ही mediclaim इतकं सांगताय तर मला एक प्रश्न असा विचारावा की mediclaim policy घेताना त्याच्यामध्ये काय काय नॉर्म्स, कुठले कुठले घटक प्रामुख्याने बघितले पाहिजे?
ओके, बऱ्याचदा चुका इथेच होतात, बऱ्याच लोकांच्या चुका आहेत, कारण की बेनिफिट्स आणि फीचर्स या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. लोक फक्त बेनिफिट्सकडे बघतात किंवा त्या रिअल इस्टेटचं एक उदाहरण असतं नेहमीचं, आमच्याकडे चोवीस तास पाणी आहे. <laughs> ॲक्च्युअल तिथे राहायला गेल्यावर कळतं पाणी फक्त वीस मिनटं आहे, पण गळणार पाणी चोवीस तास आहे. तसं mediclaim मध्ये नेहमी म्हटलं जातं की वर्डिंग्स आणि ब्रोशर, कुठल्याही कंपनीचा एक कागद येतो तो आपण बघतो, त्याच्यात फक्त बेनिफिट्स दिलेले असतात, पण ॲक्च्युअल तुमच्याकडे जी पॉलिसी येते त्याच्यात वर्डिंग्ज असतं आणि त्या वर्डिंगनुसारच तुम्हाला तुमचा क्लेम मिळणार असतो. त्याच्यामुळे काय काय बघायला हवं तर बेनिफिट्स काय काय आहे, फीचर्स काय काय ते महत्त्वाचे, मग बेनिफिट्स. आता फीचर्समध्ये काय काय, तर मला काय काय मिळणार आहे, किती वर्षानंतर मिळणार आहे, किती पर्सेंटचं को पेमेंट आहे, किती रूम रेंट आहे, हे घटक सगळ्यात पहिले बघितले पाहिजे.
हं. हं.
आणि मग बेनिफिट्सवर जाऊया. बेनिफिट्समध्ये काय काय आहे की माझी पॉलिसी मी फील गुड आहे, वर्षभर मला काही झालं नाही, तर किती पर्सेंटचा बोनस माझ्या ह्याच्यात ॲड होतो आहे, ज्याला आम्ही नो क्लेम बोनस म्हणतो. मला तीन वर्ष दोन वर्ष काही होत नाही आहे तर माझी कंपनी स्वतःहून म्हणते बाबा तू चांगला आहेस, चल हेल्थ चेकअप करून घे.
हां.
हां, त्याच्यानंतर डेंटल किंवा ऑप्थॅल्मिक ह्या ज्या गोष्टी आहेत आफ्टर थ्री इयर्स माझ्या ह्याच्यात ॲड होतात. आता हे झाले बेनिफिट्स. म्हणून सतत आपण फीचर्सकडे लक्ष द्यावं, बेनिफिट्स ॲड ऑन होत राहतात. उलट mediclaim काय आहे तर मला काहीच नाही व्हायला पाहिजे. बऱ्याचदा लोकांचं हे असं आहे, दहा वर्षापासून प्रीमियम भरतोय, काही होत नाही आहे. उलट देवाची कृपा आहे, काही नाही झालं, उलट हेच पैसे तुमचे चॅरिटीमध्ये जातात असं समजाय. मोठ्या मनाने केलं तर चांगल्या गोष्टी होतात.
अ, जसं की तुम्ही आता वीस वर्षापेक्षा जास्त या फील्डमध्ये काम करताय किंवा mediclaimच्या याच्यामध्ये आहात, असा एखाद घटना नाही म्हणू शकत त्याला, असा एखादा क्षण होता की तिथे त्या फॅमिलीला किंवा जो पण तुमचा क्लायंट असेल त्यांनी तो mediclaim काढलेल्याचा फायदा त्याला अशा क्षणी झाला की देवाचीच मदत त्याला झाली, अशा कुठला एखादा असं त्या ऑफकोर्स त्यांचं नाव न घेता तुम्ही सांगू शकता?
येस येस. नाव न घेताच सांगतो, कोविडच्या काळात ना, कोविडच्या काळात अशी परिस्थिती होती, फक्त mediclaim होता, तुम्ही जा तिथे झोपा, कारण की तिथे आपण इंडिव्हिज्युअल वन टू वन भेट घेऊ शकत नव्हतो.
हं.
असे बरेचसे क्लायंट्स होते त्यावेळेस mediclaim होता म्हणून ते हॉस्पिटलाइज झाले, आजही वाचलेले आहेत. आज ते विसरायला होतं बऱ्याच लोकांना ते दिवस, <laughs> पण त्या दिवसात की ते उलट कोविडमुळे ज्या ज्या वाईट गोष्टी झाल्या त्या सोडून देऊया. कोविडमुळे बऱ्याचशा लोकांचं हेल्थ इन्शुरन्सवर mediclaimवर अवेअरनेस वाढला, तो फार गरजेचा. नाही तर पहिले फार छोट्या छोट्या पॉलिसी असायच्या लोकांच्या, आता लोक विचार करायला लागले, आता तर अगदी एक एक करोडपर्यंत इन्शुरन्स घेतात.
Mediclaimसाठी फायदे तर आपण तुम्ही सांगितलात mediclaim, पण मला एक असं वाटतं की आमच्या प्रेक्षकांच्या माध्यमातून, डू ओरिजिनलच्या माध्यमातून तरुणाईला तुम्ही mediclaim काढाच असा संदेश कसा द्याल, का द्याल?
मी थोड्या वेगळ्या भाषेत हे सांगतो. आपण लहानपणी आपण स्वतः पण ए बी सी डी शिकलो आहे किंवा आपण आपल्या मुलांनाही ए बी सी डी शिकवतो. मी मेडिकल मेडिकल फील्डची ए बी सी डी तुम्हाला सांगतो. A for asthma, B for blood pressure, C for cardiac arrest or cancer, D for diabetes or diseases. आता पुढच्या बावीस अल्फाबेटवर जात नाही आहे, खालून सुरुवात करूया. भारत हा डायबिटीसचा एक हब झालेला आहे. वर्ल्डमधल्या वन थर्ड पॉप्युलेशन डायबेटिक आपल्या भारतात आहे. तुमच्या माहितीतल्या तुमच्या माहितीतल्या जवळच्या ओळखीच्या कोणाची डेथ झालेली असेल किंवा ॲडमिशन झालेलं असेल ना, तर चेक करा, एक तर कार्डियाक अरेस्ट किंवा कॅन्सर, ह्या दोनच गोष्टी आहेत. आणि कॅन्सर हा भारतात प्रचंड प्रमाणात वाढतो आहे. बीफला जातो मी, कारण की लाईफस्टाईल आपली फार चेंज झालेली आहे. हायपर टेन्शन, खूप स्ट्रेसफुल वागणं, दिवसाचे फ खूप कामाचे हे व्याप आहेत, त्याच्यामुळे ब्लड प्रेशर प्रत्येकाचं वाढलेलं आहे. ब्लड प्रेशर आहे. अस्थमा हा हेरिडेटरी आजार आहे किंवा बाहेर आजूबाजूला एवढं प्रदूषण आहे. आता ह्या फक्त out of twenty six alphabet फक्त चार अल्फाबेटला जरी तुम्ही लक्षात घेतलं आणि ह्या टर्म्समध्ये लक्षात घेतलं, asthma, blood pressure, cardiac arrest or cancer, diabetes or हे, ह्या गोष्टींवर सगळ्यात जास्त खर्च आहे. आणि ब्रिज काय माहिती का, mediclaim एक ब्रिज आहे. कारण की पब्लिक सेक्टर ज्या ज्या पब्लिक आपण जे म्हणतो गव्हर्नमेंट हॉस्पिटल वगैरे जे आहेत तिथल्या गर्दी आणि प्रायव्हेट हॉस्पिटलची बिलं ह्या दोघांचा जो गॅप भरून काढण्याचं काम आपलं mediclaim करतो आहे.
आता तुम्ही समृद्धी इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून कार्यरत आहात, तर आम्हाला आमच्या डू ओरिजिनलच्या प्रेक्षकांना किंवा माझ्या प्रेक्षकांना सांगायला तुम्हाला आवडेल की समृद्धीकडे काही असे चांगले प्लॅन्स आहेत का mediclaimचे वगैरे? बिंदास तुम्ही सांगू शकता आमच्या प्रेक्षकांना की कुठल्या कुठल्या पद्धतीचे mediclaim असतात, कुठल्या कुठले जे प्लॅन्स तुम्ही समजा स्टुडंट असाल तर तुम्ही कुठल्या पद्धतीचे प्लॅन्स घेतले पाहिजेत, तुम्ही सर्वसाधारण पगार घेत असाल तर कसे घेतले पाहिजेत, किंवा तुम्ही एक फोर्टी प्लस तुमचा आता एज झालं तर तुम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीच्या mediclaimला गेलं पाहिजे.
बरोबर बरोबर. ह्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हाही आपण फायनान्शियल नियोजन करतो ना, तर सगळ्यात बेसिक आणि पहिली स्टेप आहे mediclaimची. मी जसं पहिलेच म्हटलं होतो, फक्त एक हॉस्पिटलचं बिल तुम्हाला गरिबीच्या दारात ढकलतं, तर ते वाचायचं असेल तर सगळ्यात पहिले mediclaim. स्टुडंट, आजही मी बऱ्याचदा यंगस्टरला बघतो ना, आयफोन, कार ह्याचे ई एम I आहेत, पण mediclaim E M I available आहे, याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आज घेतलंच पाहिजे, कारण की आयफोनची, बाईकची तुमची लाईफ आहे तीन वर्षाची, स्वतःची लाईफ आहे पुढच्या तीन पुढच्या चाळीस वर्षाची. त्याच्यासाठी आज mediclaim असणं बरोबर. आज mediclaim असेल, अशा वेगवेगळ्या भरपूर पॉलिसीज आहेत. मी एक्स वाय झेड कंपनीचं नाव घेत नाही किंवा हे घेत नाही, आपल्याकडे प्रॉडक्ट चांगलं आहे. कारण की काय होतं, मी तुम्हाला एक रेफर केली, पण तुमचा किंवा तुमच्या एखाद्या मित्राचा, तुमच्या एखाद्याचा त्या त्या कंपनीशी एखादा वाईट अनुभव असू शकतो.
हं. हं, हं.
ह्या गोष्टी पर्सन टू पर्सन असतात, पण फक्त सांगताना तो काय सांगतो, अरे रे ह्याने मला क्लेम नाही दिला. आता क्लेम न देण्याची कारणं आपण अगोदरच बघितली होती, काय काय असेल, काहीतरी खोटं बोललेलं असतील, रूम रेंटमध्ये काहीतरी फरक असेल, छोट्या अमाऊंटची पॉलिसी असेल, अशा भरपूर वेगवेगळ्या गोष्टी असतात. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, कुठली पॉलिसी घ्यावी, तुमचं रूम रेंट किती आहे, तुमचं कोपेमेंट काही आहे की नाही, तुम्हाला काय काय ॲड ऑन बेनिफिट्स आहेत, हे सगळं चेक करून घेतलेलं बरोबर आहे. आता जसं आपण बोललो की लाईफस्टाईल डिसिजेस आहेत, कॅन्सरसाठी कॅन्सर प्रचंड प्रमाणात वाढत आहे, कॅन्सरसाठी पण टॉपअप वेगवेगळ्या गोष्टी असतात, हायपर टेन्शनसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पॉलिसी आहेत, तुमच्या हार्ट डिसिजेससाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पॉलिसी, हे जेवढ्या ॲड करता येतील, जसे मी जे म्हटलो ना मेकअपच्या वयात घ्या, जेव्हा मिळतं आहे तेव्हा घ्या, म्हणजे तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा याच्यापासून बेनिफिट्स मिळू शकतात. त्याच्यामुळे डिले न करता आज सगळ्यात पहिले आपण mediclaim घ्यायला हवं.
बऱ्याचदा सर आपण असं बघतो ना की मोठे मोठे कलाकार असतील ते लोक mediclaimचं, फॉर एक्झाम्पल अमिताभ बच्चन आहेत, mediclaimचं ॲड करतात, बरेचसे कलाकार आहेत mediclaimचं ॲड करतात. आता आपण असा विचार करतोय की हे लोक इतक्या कोटीमध्ये कमवत आहेत, दिवस रात्र वेगवेगळे शोज करतात, बऱ्याच गोष्टी करतात, तर यांना mediclaimची गरज का लागते, तर याबद्दल काय सांगाल?
बघा, मी एका उदाहरणासह सांगतो. अतुल परचुरे ग्रेट ॲक्टर, पण त्यांचं ना लास्ट टाइम्समध्ये खूप त्रास झाला किंवा हे झालं आणि खर्च पण खूप झाले. त्यांचा मध्यंतरी एक व्हायरल होणारा रील पण आहे, mediclaim का घ्यावं, ज्या माणसाने असं खरोखर सांगितलं आहे. किंवा रिसेंटली झालेला सैफ अली खानवरचा हल्ला होता, लोकं त्याची कारणं शोधत होती, लोकं हल्ला का झाला, कसा झाला याची कारणं. मी बघितलं सैफ अली खानचं बिल किती होतं, कारण की तो रात्री ॲडमिट झाला, दोन दिवसांत तो घरी पण गेला. आता तो बिल जवळपास तीस पस्तीस लाखाचं बिल होतं. अशा मारामाऱ्या, अशा भानगडी रस्त्यात तर कुठेही होत असतात, अशा गोष्टीत आपण कुठेही फसू शकतो. किंवा शरद पोंक्षेंचं एक न उदाहरण आहे, कॅन्सरची ट्रीटमेंट, मित्रांनी मदत केली. असे चार मित्र शोधलेत का आपण? नसतील तर आज mediclaim फार गरजेचं आहे. शरद पोंक्षेंचं जे उदाहरण आहे चांगलं, कॅन्सरची ट्रीटमेंट करावी लागली, मग काही मित्रांनी मदत केली, मग ह्या गोष्टी झाल्यात. विनोद कांबळी आपल्याकडे आहेत, विनोद कांबळीच्या आपण बऱ्याचदा ह्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, रिहॅबिलिटेशनमध्ये जावं लागलं, कपिल देव वगैरे किंवा ह्यांनी मदत केली. जर योग्य mediclaim नसेल तर काय काय होऊ शकतं. आणि ही लोकं तर आपल्यासमोर म्हणजे जसं आपण म्हणतो ना की हिरोजला बघत असतो किंवा हे करताना बघत असतो, पण ही जी लाईव्ह उदाहरणं आहेत ना ही पण बघितली पाहिजे. आणि त्या त्या फक्त त्या दोन मिनिटाच्या ॲडकडे बघण्यापेक्षा ही लाईव्ह उदाहरणं सतत आपल्या डोळ्यासमोर असली पाहिजे आणि त्याच्यानेच आपल्या लक्षात आलं पाहिजे की mediclaim किती गरजेचं आहे.
नक्की सर, नक्की सर. <clears throat> मी डू ओरिजिनलच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की mediclaim हा फक्त आपल्या पॉडकास्टचा विषय नाही आहे, तर त्या अनेक त्याच्यामध्ये समस्या असू शकतात, अनेक प्रश्न असू शकतात जे माझ्याकडून राहिले असतील, आमच्या गप्पांच्या दरम्यान राहिले असतील, माहितीच्या दरम्यान राहिले असतील. तुम्हाला काही प्रश्न असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सरांच्या फर्मचं नाव किंवा त्यांच्या ऑफिसचा पर्सनल नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नक्की शेअर करणार आहोत, तर तुम्ही त्यांच्याशी पण डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता. सर, तुम्ही डू ओरिजिनलला दिलेला वेळात वेळ आणि महत्त्वपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद.